सिद्धेश्वर यात्रेनिमित्त होम मैदानावर भरविण्यात आलेल्या 53व्या राज्यस्तरीय श्री.सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचा सोमवारी समारोप करण्यात आला. या प्रदर्शनास गेल्या 4 दिवसात दररोज ग्रामीण भागातील हजारो शेतकरी व शहरातील नागरिकांनी भेट देऊन आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती जाणून घेतली. शासनाच्या कृषी विभागाच्या सहकार्यातून भरविण्यात आलेल्या यंदाच्या वर्षी कृषी प्रदर्शनात 350हून अधिक दालने होती. समारोप कार्यक्रमात सर्वोत्कृष्ट दालन म्हणून लक्ष्मी हायड्रोलिक्स, LHP, Kothari उद्योग समूह, KB bio organic या कंपन्यांच्या प्रतिनिधींना सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन समितीचे अध्यक्ष गुरुराज माळगे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी श्री.सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त सिद्धेश्वर बमणी, नीलकंठप्पा कोनापुरे, सोमशंकर देशमुख, भीमाशंकर पटणे, चिदानंद वनारोटे, मल्लीनाथ मसरे, डॉक्टर राजेंद्र गुली, प्रभुराज मेंदर्गीकर, रतन रिक्के, पशुपती माशाळ, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव जम्मा, जिल्हा अधीक्षक कृषी दत्तात्रय गवसाने, आत्माचे प्रकल्प उपसंचालक मदन मुकणे, आत्माचे निवृत्त उपसंचालक विजयकुमार बरबडे, डॉक्टर NJ Ranshur, प्राध्यापक VV इंडी आदी उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते स्टॉलधारकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. प्रदर्शनात मुख्य आकर्षण ठरलेल्या सोन्या बैलाचे मालक विद्यानंद औटी यांचाही विशेष गौरव करण्यात आला.
ट्रॅक्टरवाल्यांचे धन्यवाद. पुढील वर्षी सुद्धा असाच तुमचा सहभाग असावा अशी आम्ही विनंती करतोय. त्यांचं सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करीत आहोत आपण. हो हो. त्याच्यानंतर आहे श्री.सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना कुमटे.
ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಕೈ ಬಿಡ್ರಿ, ನೀವು ಕೈ ಬಿಡ್ರಿ.
व कृषी खात्याचे सर्व उपस्थित अधिकारी वर्ग, बंधूंनो, पहिल्यांदाच आपण गेल्या वर्षीपासून ह्या कृषी प्रदर्शनाची मांडणी वेगळ्या पद्धतीने करावे असे नियोजन आपण देवस्थानच्या वतीनं केले. पूर्वी आपण यात्रेच्या कालावधीतच कृषी प्रदर्शन भरवत होतो, त्याला मर्यादित स्वरूप होतं. पण देवस्थानने गेल्या वर्षापासून 15 डिसेंबरला मैदान आपल्या ताब्यात मिळाल्यानंतर आपण त्याचा वापर 10 जानेवारीच्या पुढंच करत होतो. त्याच्या आधी आपण ह्या मैदानाचा चांगला वापर मोठ्या स्वरूपात कृषी प्रदर्शन करावा असा विचार करून गेल्या वर्षीपासून आपण डिसेंबर महिन्यात कृषी प्रदर्शन भरवत आहोत. आणि दरवर्षीपेक्षा म्हणजे पूर्वीपेक्षा गेल्या वर्षी चांगला प्रतिसाद होता आणि त्यापेक्षाही ह्या वर्षी गेल्या वर्षी जवळजवळ 150 स्टॉल होते, तर यावर्षी 300पेक्षा अधिक स्टॉल ह्या कृषी प्रदर्शनात यावेळी लावण्यात आले होते. विशेषतः यावेळी सहकारी संस्था असतील, खाजगी उद्योजक असतील आणि विशेष सांगायचं तर मोकणे साहेबांच्या आत्मांचं जे